सुप्रभात, शुभ दुपार, शुभ संध्याकाळ, शुभरात्री.
ओ काकानू, आमच्याकडे पण घड्या असा, तुम्ही सांगायची गरज नाही. ए अंका म्यूट कर रे.
कोकणातील थरारक घटना. एका ट्रकवाल्याला ट्रक चालवताना ट्रक समोर एक बाई तिच्या झिलाक घेऊन जाताना दिसली. YouTube link. अमावास्येच्या दिवशी चुकून या चार गोष्टी करू नका. Telegram link.
ए मेल्या, कित्याक रे पकडत?
काय झाला तुमका? काय झाला? पोटात कशा दुखता तुमच्या?
मग अंधश्रद्धा कित्याक पसरवत?
तुमच्या वांगडा जेव्हा होईत ना तेव्हा तुमका कळात. Good night.
Shri Jaydev Prasanna. गावाला नु कुळाच्या मंदिराची कौला बदलूची असत म्हणून गावातल्या प्रत्येक घरान हजार हजार रुपये काढूचे हत. खाली दिलेले जीपे नंबर. आपल्या शाळेचे माजी शिक्षक श्री मारकुटे सर यांच्या आजारपणासाठी आपल्या शाळेच्या माजी विद्यार्थ्यांकडून मदतीची अपेक्षा. खाली दिलेल्या जीपे नंबरवर.
काय मेले दर दोन दिवसांनी पैसे मागित राहतं, तुका काय काम धंदे नाही?
ए माझं घर बांधण्यासाठी नाही मागणं, आपल्या गावच्या भल्यासाठी मागतंय. मला तुमच्यानी तर कधी काय होणार नाही, पण कोणी करत असत ना त्याका पण आडकाठी घालतास.
मुतखड्याचा त्रास होता तुका? एक काम कर, पानफुटीची जी पानं मिळतात ना त्यात काळी मिरी मिक्स करून चावून खा. एकवीस दिवस हे उपाय कर. नाही मुतखडो गेलो ना तर माझं नावच बदल. हम्म. एक लिंबू, कोंबडीची चार पिसा आणि हे चार तांदूळ घराच्या पाटल्या दारात मातीत घाला. दोन दिवसात घर तुमच्या मालकीचा.
अगो काय करतस? पर्सनल मेसेज ग्रुपवर टाकलंस.
डिलीट फॉर मी. चला चला चला, लेफ्ट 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 लेफ्ट, चला चला.